हे बघा, एकदम सॉफ्ट खस्ता असे तिळगुळाचे लाडू, जे ना कडक होतील ना कोरडे राहतील, दाताला तर अजिबातच चिटकणार नाही असे परफेक्ट तिळगुळाचे लाडू आणि बर्फी, तेही एकाच मिश्रणापासून एका कुकरच्या सिटीमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मकर संक्रांत स्पेशल घराघरात तयार होणारे तिळगुळाच्या लाडवांची अशी रेसिपी की ज्या अडचणी असतील ना, जसे की लाडू कडक होणे, चिवट होणे, दाताला चिटकणे, तर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर असली कोणतीही शंका राहणार नाही. अशी 100% अगदी परफेक्ट नो फेल रेसिपी आहे आणि बनवायला तर अतिशय सोपी आहे. ना पाक तयार करायचा ना हाताला चटके लावून घ्यायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत तीळ, जे घरगुती तीळ आहे. मी 3 कप इथे तीळ घेतलेले आहे आणि सोबतच 1.5 कप शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत. शेंगदाणे घातल्याने काय होतं की तिळामध्ये जो हलकासा कडवटपणा असतो ना, तर तो बॅलन्स होतो, त्यामुळे शेंगदाणे हे थोडेसे घालायलाच पाहिजे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे गूळ. तर गूळ जेवढे तीळ शेंगदाणे आहेत ना तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. साधारण 4.5 कप मी इथे गूळ घेतलेला आहे. मस्त बारीक कापून घ्यायचा, नंतर त्याचं माप घ्यायचं. आता हे माप ठरवताना एखादी वाटी किंवा अशा कपचा वापर करायचा. मी इथे वजनी माप घेतलेलं नाही, सांगितलेलं नाही आहे. त्यानंतर आता आपण इथे घेऊया कुकर. आता कुकरमध्ये आपल्याला करायचं काय, चला बघूया. तर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्यामध्ये चाळणी ठेवायची, एक स्टँड ठेवलं तरी चालेल. त्यानंतर मी इथे ठेवते आहे कुकरचा डब्बा. आता ह्या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक करून ठेवलेला गूळ. हो, गूळ घालायचा आणि मस्त आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. ही गुळाचा पाक बनवण्याची किंवा गूळ मेल्ट करण्याची किंवा वितळण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर डब्यामध्ये गूळ काढायचा, झाकण ठेवायचं, खालचं पाणी डब्यामध्ये अजिबात गेलं नाही पाहिजे. लीड लावायची आणि मस्त एक शिटी आपल्याला ह्याची काढून घ्यायची आहे. एक शिटीनंतर तुमचं गूळ चांगला मेल्ट होईल आणि लाडू वळण्यासाठी डन, म्हणजे परफेक्ट तयार होईल. तर गॅसवर आपण कुकर ठेवूया, एक शिटी काढून घेऊया. त्यानंतर आपण दुसऱ्या गॅसवर कढई ठेवूया आणि त्यामध्ये घालूया शेंगदाणे. हो, शेंगदाणे घालायचे आणि मस्त मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जळू द्यायचे नाही, त्याला काळवट असा डाग लागू द्यायचा नाही. नॉनस्टॉप त्याला हलवत राहायचं. 7 ते 8 मिनटं लागतील, पण एकदम खमंग असे हे शेंगदाणे भाजल्या जातील. आता तुम्ही इथे बघू शकता वरती अजिबात डाग लागलेला नाही आहे, पण 7 ते 8 मिनटं झालेले आहेत म्हणजे आपले शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजल्या गेलेले आहेत. तर ते आपण एका परातमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचे आहे तीळ आणि तीळसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. ओव्हर कुक होऊ द्यायचे नाही, कारण ते आणखी कडवट लागतील. त्यासाठी नॉनस्टॉप त्याला असं हलवत राहायचं, म्हणजे जळणार नाही, करपणार नाही आणि भाजायला मात्र परफेक्ट असे भाजल्या जातील. तर तुम्ही आता इथे बघू शकता मस्त असे हलके हे तीळ इथे झालेले आहेत, म्हणजेच व्यवस्थित हे छान भाजल्या गेलेले आहेत.
तर आता आपण हे तीळ काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता इकडे आपले शेंगदाणेसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. तर आता आपण त्याची सालं काढून घेऊया आणि त्याला स्वच्छ करून घेऊया. तर आता मला सांगा, तुम्हीसुद्धा तिळगुळाचे लाडू बनवताना थोडेसे शेंगदाणे घालता का? घालत असेल तर तुमचे लाडू खरंच खूप छान होत असतील. नसेल घालत तर एकदा जरूर ट्राय करा आणि मला कळवा की तुमचे लाडू कसे झालेले आहेत. तर इथे शेंगदाणे आपले चांगले स्वच्छ झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता हे शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत आणि मस्त आपल्याला याची भरड तयार करून घ्यायची आहे. साधारण अशा पद्धतीची इथे आपल्याला भरड तयार करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, अशीच करायची आहे. यापेक्षा जास्त बारीक आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे नाहीयेत. तर शेंगदाणे वाटून झालेले आहेत आणि इकडे तीळसुद्धा आपले बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. तर आता हे तीळसुद्धा अशाच पद्धतीने थोडेसे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मस्त असा सुगंध येतो आहे आणि खरं सांगते ना, या पद्धतीचे तिळगुळाचे लाडू आणि बर्फी खरंच किती सोपं आहे ना. एकदा का तुम्ही या पद्धतीनं बनवले ना तर खरंच सांगते, गॅरंटीने सांगते की तुम्ही याच पद्धतीने बनवणार. यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला आतापर्यंत खरंच माहीत नसावी, म्हणून सांगते आहे की तुम्ही एकदा ही पद्धत जरूर ट्राय करा. तीळ शेंगदाणे चांगले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला आपण दोन भागामध्ये डिव्हाइड करूया, म्हणजे वेगवेगळं करूया, कारण आपण एकाच साहित्यापासून एकाच सारणापासून कूकरच्या एकाच शिट्टीमध्ये दोन रेसिपीज बनवणार आहोत आणि त्याही एकदम परफेक्ट खुसखुशीत नो फेल रेसिपी आहे. तर एक प्लेट घ्यायची, त्याला तेल किंवा तूप असं लावून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. कुकरची एक शिट्टी झालेली आहे, कुकर थंड झाला आहे. तर आता आपण यामध्ये ठेवलेला जो गूळ आहे ना तर तो बघूया. आता तुम्ही इथे बघू शकता गूळ मस्त असा मेल्ट झालेला आहे, म्हणजे छान वितळला गेलेला आहे. बघा ना, एक थेंबही आपण पाणी घातलं नाही, त्याला हलवलं नाही. पुन्हा बऱ्यापैकी आपल्याला गुळाचा पाक जर बघायचा असला, टेस्ट करायचं असलं की वाटीत पाणी घ्यायचं, चार चार वेळा त्याला पाण्यात टाकायचं, हाताने मोडून पाहायचं ताणते का किंवा तुकडा पडते का, तर हे कसलंच इथे झंझट राहत नाही. तर या पद्धतीने बनवलेला गुळाचा हा पाक किंवा मेल्टेड गूळ जो आहे ना तो परफेक्टच तयार होतो. यामध्ये 2 चमचे तूप घालायचं, ह्याने वडी किंवा लाडू मस्त असे शायनी होतात आणि एकदम सॉफ्ट पण होतात. तर ह्यातला अर्धा गूळ आपण काढून घेऊया, कारण आपल्याला लाडू आणि वडी असे दोन पदार्थ बनवायचे आहेत, दोन रेसिपीज बनवायच्या आहेत. तर त्यासाठी अर्धा गूळ मी इथे काढून घेतलेला आहे आणि तीळ शेंगदाण्याच्या अर्ध्या मिश्रणमध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि याला आता व्यवस्थित आधी असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिश्रण हे तयार झालं की वडी थापण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता ही वडी बनवण्याची खरंच ना तुम्ही बघू शकता किती सोपी पद्धत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाताला अजिबात चटके लागत नाही. पुन्हा असं नाही की फटाफट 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 आपल्याला हे करायचं आहे का तर मग एखाद वेळेला गूळ कडक होऊन जाईल किंवा करपून जाईल, पुन्हा चिवट होईल असं कसलंही इथे अजिबात टेन्शन राहत नाही. आता हे तयार मिश्रण ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि घट्ट असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे एखाद्या वाटीचा किंवा ग्लासाचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे हे मिश्रण एकदम परफेक्ट असं गजकसारखं एकमेकांना छान चिटकलं गेलं पाहिजे, म्हणजे वडी आपली जास्त ठिसूळ होणार नाही. आता हे व्यवस्थित थापून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे नॉर्मल कोमट आहे ना तोपर्यंतच आपल्याला याला चाकूने व्यवस्थित अशा कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या वड्या ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट निघतील. तर इथे मी असे आडवे उभे ह्याला कट मारून घेते आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथे बघू शकता एकदम सॉफ्टली इथे वड्यांना कट पडला जातो आहे. आता ह्या वड्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता घेऊया दुसरी रेसिपी आणि ती म्हणजेच तिळगुळाचे लाडू. आता काय राहिलेला जो गूळ होता ना तर वडी थापेपर्यंत तो थोडासा थिक झाला होता, म्हणजे घट्ट झाला होता. तर मी काय केले, हलकंसं त्याला 1 मिनिटाची पुन्हा कुकरमध्ये त्याच पद्धतीने वाफ काढून घेतली. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा सैलसर इथे गूळ तयार झालेला आहे. म्हणजे बघा ना की आपल्याला परत चाचणी घ्यायची किंवा गूळ घट्ट झाला की आता तो वाया गेला, परत दुसरा आपल्याला तयार करायचा आहे असं टेन्शन राहत नाही. तुम्ही याला 4 वेळाही वाफ देऊन घेऊ शकता, तरीसुद्धा अजिबात इथे हा गूळ जो आहे ना खराब होत नाही, वाया जात नाही, करपत नाही. आता इथे आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला आवडणाऱ्या साईजमध्ये हे लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता सहज हे लाडू अतिशय सोप्या पद्धतीने छान वळता येतात आणि मस्त परफेक्ट असे तयार होतात.
बघा ना, तिळगुळाचे लाडू किंवा वडी बनवण्याची ही किती सोपी पद्धत आहे. म्हणूनच म्हणते की या पद्धतीनेही तुम्ही एकदा लाडू जरूर ट्राय करा. तुम्हाला सुद्धा ही पद्धत खूप आवडेल आणि तुम्ही नेहमी नेहमी या पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवसाल. बघा ना, दिसायला इतकेसे हे तीळ आहेत, पण मकर संक्रांतीसाठी तिळगुळाचं किती मोठं महत्त्व आहे. तर इथे लाडू तयार झालेले आहेत आणि वडीसुद्धा तितकीच परफेक्ट अशी आपली इथे तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला मी बनवलेले आजचे हे तिळगुळाचे लाडू आणि वडी किंवा बर्फी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला तर अजिबातच विसरू नका. आवडलेली रेसिपी नक्कीच फ्रेंड्समध्ये शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. त्याबद्दल thank you.